खालापूर तालुक्यातील अष्टविनायकांपैकी असणाऱ्या चौथ्या गणपती म्हणून महाड येथील श्री वरद विनायकाचं स्थान आहे. या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्राच्या कानोकोपऱ्यातून भक्तगण येत असतात. त्यामुळे या पवित्र स्थानाच्या मंदिर कमिटीवर स्थानिक महाड येथील सदस्य असावेत अशी मागणी ग्रामस्थांनी केल्यानं याबाबत अस्तित्वात असणाऱ्या विश्वस्त कमिटीकडे मागणी केल्यानं या ग्रामस्थांच्या मागणीला अंतिम स्वरूप देण्यासाठी सोमवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी मंदिराच्या सभागृहात बैठक संपन्न झाली. यात मंदिर कमिटीवर स्थानिक सदस्य कमिटीवर घेण्यासाठी अस्तित्वात असणारी कमिटी सहकार्य करेल, यासाठी नवीन घटना तयार करण्यासाठी ग्रामस्थ आणि मंदिर विश्वस्त कमिटी समन्वय साधून तयार करेल व जी कागदपत्र पुरावे लागणार असतील ते धर्मदाय आयुक्त कार्यालयात नियमानुसार सादर करावेत आणि त्याला कोणाचाच विरोध नसेल अशी भूमिका मंदिर विश्वस्त कमिटीनं घेतल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त करत कार्याध्यक्षा ॲडव्होकेट मोहिनीताई यांचं आभार व्यक्त केलेत.
नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. ग्रामस्थ आणि विश्वस्त यांच्यामध्ये सकारात्मक चर्चा होऊन दोघांमध्ये समन्वयाने निर्णय घेण्याचे ठरले आहे.
ग्रामस्थाने गणपती विसर्जनाच्या दिवशी एक छोटासा विषय झाला, त्याच्यातून गावातले विश्वस्त का नाही, जर एखादा इथे घटना घडली तर विश्वस्त ठाण्यावर, सगळे विश्वस्त हे ठाण्याला राहतात, रायगड जिल्ह्यातील किंवा महड गावातील एकही विश्वस्त नाही. मग उद्या कुठल्याही इथे घटना घडली किंवा काय अनुचित प्रकार घडला तर त्याच्यासाठी स्थानिक विश्वस्त असावे हा विषय लावून धरला. त्या विषयाला अनुसरून विश्वस्त मंडळ आणि ग्रामस्थ यांची बैठक आज 30 तारखेला घेण्याचे ठरले. या विश्वस्त मंडळ आणि ग्रामस्थ यांच्या बैठकीत सखोल चर्चा होऊन ग्रामस्थांना विश्वस्त मंडळात घेण्यास आणि जे विश्वस्त मंडळ घेण्यासाठी जी घटनेत तरतूद आहे ती घटना बदल करण्यासाठी जे विश्वस्त मंडळाकडून जे मदत लागेल किंवा विश्वस्त मंडळामध्ये विश्वस्त म्हणून घेण्यास जे मदत लागेल ते विश्वस्त मंडळ पूर्णपणे सहकार्य करेल आणि ग्रामस्थांपैकी विश्वस्त मंडळात सदस्य म्हणून दाखल करून घेण्यात 50%पेक्षा जास्त सदस्य विश्वस्त मंडळामध्ये दाखल करून घेण्यास विश्वस्त मंडळाचा कुठल्याही प्रकारचा हरकत नाही असं त्यांनी लेखी स्वरूपात आम्हाला पत्र दिलेलं आहे.